स्वर्गीय निळकंठ शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. स्थानिक डॉक्टर उताने सभागृह साई मंदिर हमालपुरा येथे सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात आपण दान केलेले रक्त आपदग्रस्त प्रसूती महिलांना आवश्यक रक्त पुरवठा, रक्ताची सतत गरज असते, अशावेळी रक्त मिळत नाही. थैलेसिमिया रुग्ण, वैशेषिक महामारी सापडलेला रुग्ण वेळीच रक्त उपलब्ध व्हावे ही काळाची गरज आहे. तशीच दूरदृष्टी ठेवून प्रहार दिव्यांग शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना amravati यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वर्गीय निळकंठ शिंदे पुण्यतिथी निमित्त रक्तदान शिबिराचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला राज्यमंत्री बच्चू कडू यांनी भेट दिली आहे व तसेच आपल्या शुभेच्छाही दिल्या आहेत. या रक्तदान शिबिरात मनोज बनारसे, प्रतीक ढवळे, प्रशांत शिंदे व इतर दिव्यांग कर्मचारी umesh माने, अविनाश पराशर, राजश्री शिंदे, गीता शिंदे, अश्विनी शिंदे व इतर सदस्यांनी शिबिरात भाग घेतला. यावेळी फार आवश्यक असलेले रक्तग्रुप नोंदणी सुद्धा झाल्या. तसेच गाडगेबाबा रक्त बँक बडनेरा यांचे सहकार्य लाभले.
आज दिनांक आम्ही amravati जिल्ह्यामधील सर्व अपंग दिव्यांग कर्मचाऱ्यांचा इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आमच्या कार्यक्रमाला माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडूंनी भेट दिलेली आहे आणि काही आमच्या ज्या समस्या होत्या त्या समस्याबाबत आम्ही मांडणी केलेली आहे. काही डिपार्टमेंटमध्ये प्रमोशनच्या संदर्भामध्ये टेम्परवारी ज्यांना सर्टिफिकेट दिलेलं आहे त्यांचं प्रमोशन करण्यात आलेलं आहे आणि ज्यांचा परमनंट आहे त्यांना डावलेला आहे. असा एक विभाग असा आहे की आरोग्य विभाग DHO doctor Ranmale यांनी हा आरोग्य विभागावर फार मोठा अन्याय केलेला आहे. तेथे एका टेम्पररी कर्मचाऱ्याला पदोन्नती देऊन परमनंट कर्मचाऱ्याला त्यांनी का डावलेला आहे आणि आम्ही सतत यासाठी भांडत आहोत. शेवटी आज बच्चू भाऊंना आम्ही त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांचं त्या अधिकाऱ्यासोबत बोलणं पण झालेलं आहे. आणि असे बरेचसे विभाग आहेत की आजपर्यंत अपंग कर्मचाऱ्यांची स्वतंत्र सेवा ज्येष्ठता यादी बनलेली नाही आहे. त्याची पण आम्ही आज माननीय राज्यमंत्री बच्चू भाऊंना आम्ही त्याचा नाही का त्या संदर्भात आम्ही माहिती दिलेली आहे आणि येत्या 8 दिवसामध्ये आम्हाला पूर्ण विभागाची नाही का बैठक लावण्यासंदर्भात माननीय राज्यमंत्री बच्चू भाऊंनी सांगून गेलेले आहेत. आम्ही ह्या 8 दिवसामध्ये पूर्ण त्याचा माहिती घेऊन एक बैठक आम्ही लावणार आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.